जेचो अंत जाता तो मुसंडेन पावता हे प्रमोद सावंतचे सरकार फेल झालेले सरकार आणि हे बॉल्सा बर्बाचे सरकार आज मरगावचा आमदार आमची मडी मेसप उठला लोकां फोडां उठला एका बांधून तीन चार वर्ष सुद्धा जमना रे तीन ना लोकांना जे नाय दादागिरी सगळे भायले इव्हेंट हाडटा आणि गोल लॉबी कसिनो लॉबी बिल्डर लॉबी हॉटेल लॉबी आज क्रायम रेट वाढलेलो असा सो श्राप लाव नका श्राप हल करा कॅन्सल करा आमका फॉर्म्युला फोर नाका जागे जाया मगाव घरांन जागे जाया आणि एका भूस शिकया परत एकदा मुर्मुगावच्या मुसंडे बोगद्याचे येलेले असा किद्याक तर आज तुम्ही शकता हो जो गटर असा जो कितलेशे करोड मोडून बांधलेलो आयज त्यांच्यानी या फॉर्म्युला फोरा खातीर फोडून उडवून केबल बिबल सगळे नष्ट केलेले असा म्हाका एक कळना हे प्रमोद सावंतचे जे आयज सरकार असा हे सिद्ध सोदता ते अरे मुसुंडेन पावले मुसुंडेन पावले तुम्ही आणि एक तिनूय मुसुंडेन पावले हिंदू क्रिस्तांव आणि मुस्लिमांच्या मुसुंडेन पावले मुसुंडेन कोण पावता खबर हा मरे ज्याचा अंत जाता तो मुसुंडेन पावता आणि या सरकाराचो अंत जावपाचो असा म्हणून आयज हे सरकार हिंदू आणि क्रिस्त आणि मुस्लिमांच्या मुसुंडेन पवलेले असा दिसता तुमचे घट्टण निसणटाण जातात कित्याक आयज सरकार एकाउंट कितलेशे हजार कोटी रिणान असा आणि तेतून हे पैसे तुम्ही असे वेस्ट करता अरे एका बांदून तीन चार वर्षां सुद्धा रे आणि तुम्ही आजच्या रेसी खाती तुमचे पोट भरपाक ही रेस कोणाच्या फायद्या खातीर रे तुमची पोटा भरपूर ही रेस तुम्ही आपली बॉल्सं भरपूर ही रेस कर सुथा। लोग, लो लोग, करता आज मरगावचं लोक वयलो लोक अपोज करतात काल मिटींग घेतल्यांच्या सगळ्यांनी अपोज केला जे चीफ मिनिस्टराक आणि आमच्या आमदाराक ही रेस जाई मरगावच्या आमदारात आज अक्षरशः आमका फोंक घातलेले असा अरे रस्तो केदो असा तो पळय आता तुम्ही पाईपलाईन फोडल्या थर नव्हिगेटीकडे त्याच्या पहिली एफसीआय गुडावाकडे पाईपलाईन फोडली तीन दिस लोकांक उदीक ना ही परिस्थिती आज करून सोडल्या सो प्रमोद सावंतचे जे सरकार असा दादागिरीचे सरकार सगळ्या स्तरांचे हे फेल झालेले सरकार जे आज दादा सगळे भायले इव्हेट हाडा आणि हे कोणाक सपोर्ट करता गोल लॉबी कसिनो लॉबी बिल्डर लॉबी हॉटेल लॉबी हे सगळे लॉबींक सपोर्ट करता आज जुगार अड्डो करून थेला आज हे सरकार जुगारा प्रमोट करता आज क्रायम रेट वाढलेलो आसा सो हे सगळे घडामोडी जे आज सरकार करता ये सरकार न या सरकारन बदललेले मंत्री आपल्या फायद्याखात हे करता आज या मुसुंडेंच्या हे लोक जे आज करपाक सोता वो इव्हेंट तुमका मरे पत्चो ना पहिलीच सांगता गणपतीचे देऊळ असा किती त्याच्या उपरांत बोगडेश्वरचे देऊळ असा मुसुंडे असा लोकांच्या शाळा आट्टण निसणटाण जाता या मुसुंडेच्या पण मला श्राप लाव नका श्राप लाव नका लोकांनी काल सांगला इव्हेंट कॅन्सल करा कॅन्सल करा आमका फॉर्म्युला फोर नाका फॉर्म्युला फोर नाका आणि हे निसणताण नका पळया रे तुम्ही डेव्हलपमेंट म्हणता डिस्ट्रक्शन करता मरे फोंडान घातले मरे सगळ्या लोकांना लोकांचा आवाज ऐकून सोदिना हे प्रमोद सावंतचे सरकार फेल झालेले सरकार आणि हे बॉल्सा भरपचे सरकार आज मुरगावचा आमदार आमची मडी उठला मेसपास फोंडात घालपाक उठला जागे जाया मुरगाव घरांनो जागे जाया आणि हेका शिकया शिका परत एकदा सांगता जेचो अंत जाता तो मुसंडेन पावता आणि या सरकाराचो अंत झालेला असा म्हणून व सरकार हिंदू ख्रिस्त आणि मुस्लिमांच्या मुसंडेन पावलेला असा देव बरे करू